हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, Rajshri Marathi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर Ghabadkund या चित्रपटाच्या सेटवर मी आली आहे आणि आत्ता माझ्यासोबत आता थांबायचं नाही गर्ल आहे Prajakta Hanamghar. खूप स्वागत Rajshri Marathi मध्ये.
मी तुझं स्वागत केलं पाहिजे, कारण ही बहुचर्चित आमची काय म्हणतात मुलाखत आणि आम्ही खूप यासाठी वाट पाहिलेली, आमची वेळच जुळत नाहीये.
मुलाखत
दर्शन, असं का वागतीयस माझ्याशी?
आई शपथ, म्हणजे मी माझा कॉल लॉग दाखवायला इथे तयार आहे की मी किती प्राजक्ता आपण कधी भेटूया. इव्हेंट्सला I witness आहेत माझ्याकडे की आपण कधी भेटूया. बरं मला सांग, कशी आहेस? मस्त दिसतेस एकदम.
मस्त आहे आणि तू पण मस्त दिसतीयस आणि अभिनंदन तुझं.
Thank you so much. खरं तर आहे ना, बाळ लहान आहे घरी आणि आपण चित्रपट करतोय, बॅक टू बॅक प्रोजेक्ट चाललेत. खरं तर चांगली गोष्ट ही, पण तारेवरची कसरत होते का कुठे?
होते होते थोडीशी होते, पण मला असं वाटतं आपल्या गोष्टी जर आवडतीच्या गोष्टी आपण करत असू ना, तर आपण सगळं छान ते मॅनेज करतो शांतपणे आणि ते जमलंय मला असं मला वाटतं. आणि या मागे खूप जणांचा हात असतो. म्हणजे माझ्या मागे खूप छान मोठी फॅमिली आणि करणारं फॅमिली करणारी फॅमिली आहे आणि माझा नवरा अगं खूप इक्वली मी जसं तिचं करते तसंच करणार आहे. त्यामुळे मला कामावर असताना हे टेन्शन राहत नाही की तिचं काय होत असेल.
हा, साधारण असं गिल्ट येतो ना की आपण दिवसभर बाहेर असतो आणि बाळ घरी आहे.
तो मॉम गिल्ट तो आयुष्यभर आहे. ते ती वीस वर्षाची झाली तरी मला असणार आहे.
हां.
<laughs>
आणि मी आता उल्लेख केला की चित्रपटाच्या सेटवर मी आली, असं ना अनेकदा होत नाही प्राजक्ता, आणि Ghabadkundच्या निमित्तानं आम्हाला हे सगळं बघायला मिळालं. पण मला सांग, जेव्हा तू आली होतीस या सेटवर, भीती वाटली का हे सगळं?
मला भीती नाही वाटत. मला भीती नाही वाटत, म्हणजे एरवीच भीती ही भावना थोडी कमी आहे माझ्यामध्ये.
ओके,
पण मला हे सगळं वातावरण खूप गूढ वाटलं होतं आणि मी ना एका एक शूट संपून इकडे आले होते, त्यामुळे उशिरा आले होते. त्यामुळे इथे असं अंधार आणि त्यांचं सगळं काम सुरू होतं, तर वातावरण गूढ होतं.
अगदी. आणि ना दरवेळी आपलं असं असतं ना की आपण काहीतरी विचार करतो एखादा प्रोजेक्ट एक्सेप्ट करायच्या आधी, त्याच्यातले you know plus minuses प्रत्येक प्रोजेक्टमध्ये असतात. मला या बाबतीत सांग, Ghabadkundच्या बाबतीत आणि इन जनरल तुझ्या स्क्रिप्ट सिलेक्शनच्या बाबतीमध्ये काय विचार असतो जेव्हा तू हो बोलतेस एखाद्या स्क्रिप्ट?
आपल्याकडे माझे वडील प्रोड्युसर नाही आहेत, त्यामुळे ही गोष्ट नव्हती की तुला कुठल्या भूमिका करायच्या. त्यामुळे ज्या भूमिका वाट्याला आल्या आहेत ते उत्तम करणं हेच पुढचं काम मिळवण्याच्या दृष्टीने उपयुक्त असतं आपल्यासाठी असं मला वाटतं. तर मी तेच करत गेले. आणि आत्ता ह्या सिनेमाच्या निमित्ताने म्हणशील तर आमचे जे लेखक आहेत संजय नवगिरे, त्यांच्याबरोबर मी अनेक चित्रपट केलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या लिखाणाची पद्धत किंवा ते मला एखाद्या रोलसाठी सुचवतील तर तो चांगलाच असेल याची मला खात्री आहे. आणि मी अल्याड पल्याड पाहिला तेव्हापासून मला प्रीतम सरांबरोबर काम करायचं होतं, तर ती इच्छा माझी लगेचच पूर्ण झाली आहे.
या स्क्रिप्टबद्दल तुला काय अट्रॅक्ट केलं सगळ्यात जास्त Ghabadkund?
या शैलीत मी काम केलेलं नाहीये, ह्या जॉनरामध्ये मी काम केलेलं नाहीये. तर माझ्यासाठी ती विशेष गोष्ट होती की एका वेगळ्या पद्धतीच्या शैलीसाठी तुमचा विचार केला जातोय ज्यात तुम्ही आधी दिसलेले नाही आहात. तर माझ्यासाठी हीच महत्वाची गोष्ट होती की अशासाठी आपला विचार केला जातोय तर का करू नये.
एक्झॅक्टली. आणि आता मी उल्लेख केला सुरुवातीलाच की आता थांबायचं नाही गर्ल, खरं तर तुझ्या चित्रपटानं खूप यश मिळवलं आणि टीम वर्क आहे, प्रत्येकाने इतकं सुंदर काम वाजवलं आहे ना की तो इत-, दोन महिने जवळपास हा चित्रपट थिएटरमध्ये होता, ओ टी टीवर त्याला चांगला रिस्पॉन्स मिळतोय. मला सांग, आज जर मी तुला विचारलं की क-, असं असतं ना की आपल्या नावे एक तरी हिट चित्रपट हवा, अनेक असावेत बट एक आवर्जून असावाच, मला सांग काय ऑल टुगेदर फिलिंग आहे, होती, कसं वाटतं?
काही चित्रपट ना करताना पहिल्याच दिवशी आपल्याला असं वाटतं दर्शना की हे काहीतरी छान होणार आहे. हां, मला आता थांबायचं नाहीला तसं वाटलं होतं, पण पहिल्याच दिवशी की काही हे काहीतरी वेगळं रसायन आहे आणि हे उत्तम होणार आहे, आणि ते तसं झालं. कारण लिखाणातच चित्रपट उत्तम होता, तांत्रिक अंग उत्तम होती, आमच्या डिरेक्टरच्या पूर्ण डोक्यात ग्राफ होता की काय करायचं आणि काय करायचं नाहीये, कुठे आपल्याला थांबायचंय. जरी चित्रपटाचं नाव आता थांबायचं नाही असलं तरी कलाकारांना कुठे थांबवायचंय हे त्याला माहीत होतं. तर ह्या सगळ्यामुळे हे काहीतरी उत्तम होणार याची मला खात्री होती. आणि दुसरा जो म्हणजे एक चित्रपट निर्मिती असते, मग एक चित्रपट पोहोचवणं असतं आणि मग एक चित्रपट यशस्वी करणं असतं. तर तो तिसरा जो सगळ्यात महत्त्वपूर्ण भाग आहे तो प्रेक्षकांशिवाय शक्य नव्हता. तर ह्याचं पूर्ण क्रेडिट मी रसिक प्रेक्षकांना देते.
आणि सुरुवातीला आपण जेव्हा आलो ना सकाळी, तेव्हा मी तुला विचारलं की किती बिझी आहेस, तू म्हणालीस की अगं बॅक टू बॅक प्रोजेक्ट चालू आहेत. खरं तर एका कलाकाराला हे हवं असतं ना की आपले बॅक टू बॅक प्रोजेक्ट यावे, आपण बिझी असावं कामामध्ये. मला सांग, ही ऑल टुगेदर फिलिंग तुला किती खुश करणारी आहे? आणि टप्पे असतात आपल्या करिअरमध्ये, कधी खूप काम असतं, कधी नसतं, अप्स अँड डाऊन्स असतात, राईट? सो ही फेज जी आता बॅक टू बॅक चालूच आहे, ही ही कधी आली आहे तुझ्या आयुष्यात?
ही मी हे बघ, मी असं म्हणते की मला जेव्हा काम करायचं असतं तेव्हा माझ्याकडे काम असतं, आणि जेव्हा मला काम करायचं नसतं तेव्हा मी थांबलेले असते स्वतःसाठी. मग त्या काळात मी खूप वाचते, मी लिहिते, मी चित्रपट पाहते, मी भेटीगाठी करते, मी माझ्या मुलीला प्रचंड वेळ देते. आणि मी बॅक टू बॅक काम करत असले तरी मी मधले दिवस नक्की मोकळे ठेवते की मी माझ्या मुलीसाठी देऊ शकेन. किंवा माझं मला एक दिवस अर्धा दिवस फ्री मिळाला तरी मी कुठेही असेल तरी प्रवास करून पुण्यात येते आणि तिला भेटते. म्हणजे हे हे मी करतेच किंवा हे मी करा हे मी काही वेगळं करत नाही. माझ्या आजूबाजूच्या किंवा आपल्या आजूबाजूच्या अनेक बायका हे अनेक वर्ष करत असतात, फक्त त्यांना त्याचं क्रेडिट मिळत नाही. आमच्या निमित्ताने ते तुमच्यापर्यंत पोहोचतं आणि आम्हाला क्रेडिट मिळतं, इतकाच फरक आहे. नाही तर अगं जगातल्या सगळ्या आया हेच करत असतात.
करतात, खरंच करत असतात. आणि आता तर Ghabadkund आहे जो येईल लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला. पण प्राजक्ता, मला सांग की एक असा प्रोजेक्ट किंवा एक अशी भूमिका इतक्या वर्षात आली नाहीये तुझ्याकडे आणि तू आवर्जून त्याची वाट बघतेस, तर ती कोणती आहे?
मला मला विलन करा वॅम्प करायची आहे, मला पोलीस इन्स्पेक्टर करायचं आहे, मला रंजनाबाईंचे अनेक चित्रपट आहेत की त्या पद्धतीचे चित्रपटाची निर्मिती झाली तर मला त्यात ती भूमिका करायला आवडेल, असे अनेक चित्रपट आहेत. त्यामुळे खूप भूमिका राहिल्यात अगं. म्हणजे बाहुबलीमधली शिवगामीसारखी भूमिका असू देत किंवा तू पुष्पा टू मधली ती दाक्षियाणी जी आहे श्रीनूची बायको, तशी भूमिका असू देत. मला अशा वेगळ्या भूमिका कायम खुणावतात.
ओके. आणि
मला माझ्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काम करायला नक्की आवडेल.
अगदीच. आणि आत्ता तर म्हणजे जी सुरुवात आहे या प्रोजेक्टची, लवकरच तो येईल प्रेक्षकांच्या भेटीला, कारण अनेक गोष्टी इन्व्हॉल्व्ह आहेत. आपण आता सेट बघतोय, पण तांत्रिकदृष्ट्या सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत, राईट? हे सगळं समप काय प्रेक्षकांना घबाडकुंडबद्दल सांग.
एक वेगळ्या पद्धतीचा, वेगळ्या धाटणीचा चित्रपट आपल्यासमोर येतोय. असं आपल्याकडे बऱ्याचदा होत नाही की चित्रपटाच्या आधी दोन दोन महिने त्याच्या सेटची निर्मिती होतीये आणि त्याचं काम चालू आहे, तर त्या पद्धतीच्या प्रक्रियेत आम्ही सगळे सहभागी झालेलो आहोत. आणि भयपट आपल्याकडे फार निर्माण होत नाहीत, तर एका उत्तम भयपटाची निर्मिती होतीये ज्याच्या आधीच्या भागाला तुम्ही उत्तम प्रतिसाद दिलेला आहे आणि या भागालाही तुम्ही उत्तम प्रतिसाद द्याल याची मला खात्री आहे. कारण हे सगळं तुम आम्ही तुमच्या हातात सुपूर्द करतो, पण हे यशस्वी करणं पूर्णपणे तुमच्या हातात असतं. तुम्ही ते यशस्वी केलं तर पुन्हा एकदा चांगल्या चित्रपटाची निर्मिती होणार आहे. त्यामुळे आपण एकमेकांवर अवलंबून असलेले घटक आहोत.
येस, आणि आणखीन एका सक्सेससाठी ऑल the best तुला या चित्रपटाच्या. Thank you so much, खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.